नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान होऊनही विमा कंपनीकडून दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये देण्यास टाळाटाळ केली जात होती. लोकप्रतिनिधीसह शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी विमा कंपनीचे बँक खाते गोठविण्याची कार्यवाही केली होती. या कारवाईच्या धसक्याने विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी थेट जिल्हाधिकारी ओंबासे यांनी आठ जानेवारी रोजी भेट घेऊन दोनशे बत्तीस कोटी रुपये देण्याची लेखी हमी दिली. त्यावर अठ्ठावीस जानेवारीपूर्वी ही रक्कम देण्यात यावी त्यांनी विमा कंपनीला आदेशित केले होते. तर मित्रांनो, जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाईचा बडगा उगारताच विमा कंपनी ताळ्यावर. अठ्ठावीस जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार नुकसान भरपाई. मागील वर्षीच्या खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी अडकलेले दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी वसुलीच्या कारवाईचा बडगा उगारताच पीक विमा कंपनीने ताळ्यावर येत दोनशे बत्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास संमती दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी रखडलेली पीक विम्याची रक्कम अठ्ठावीस जानेवारीपर्यंत मिळण्याचा मार्ग खुला झाला आहे. तर हे होतं एक पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाचं असं एक अपडेट. भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.